नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहे की आपण ई पीक पाहणी कशी करणार आहोत. तर आपण आता गव्हर्नमेंटने ई पीक पाहणीचं व्हर्जन 3.0 केलेलं आहे. तर इथं टाकणार आहोत ई पीक पाहणी व्हर्जन 3. तर हे आपण ऑलरेडी इन्स्टॉल केले असल्यामुळे इथं डायरेक्ट ओपन येतं आहे. तसं तुम्ही प्रत्येकाने मोबाईलमध्ये ओपन करून ठेवायचं. तर हे झाल्यानंतर आता तुमच्या टॅबमध्ये पहिले असेल तर इथं विभाग निवडायचा, नाशिक विभाग. तर आमचं नाशिक म्हणून आम्ही नाशिक. आता इथं शेतकरी म्हणून लॉग इन करायचं. इथं आपला नंबर टाकायचा जो असेल तो. तर इथं खातेदाराचे नाव येतील, या खातेदाराच्या नावावर क्लिक करायचं आणि इथं हा 6340 हा संकेतस्थळ टाकायचा, 6340. तर यानंतर आपण हे लोड होत आहे. पीक पाहणी माहिती नोंदवा इथे जायचं. तर इथं गेल्यानंतर पहिले हे सांगतो, इथं गेल्यानंतर खाते क्रमांक निवडायचा आहे, परत त्यानंतर गट नंबर निवडायचा आहे, हंगाम निवडायचा आहे. तर इथं टोटल क्षेत्र किती, काय किती किती क्षेत्रावर आपण पीक लावलं हे सगळं निवडायचं. इथं पिकाचे प्रकार, त्यानंतर जलसिंचन कसं आहे, कुंपण नलिका, बोरवेल, विहीर वगैरे इथं हे क्लिक करायचं. तर नंतर प्रवाही देता का ठिबक सिंचन, तुषार सिंचन असं इथं पर्याय सिलेक्ट करायचं. इथं डेट टाकायची. त्यानंतर पुढे जा म्हणायचं. पुढे जा म्हटल्यावर तिथं आपल्याला फोटो काढायचा असतो पिकाचा. तो फोटो दोन काढायचे असते, तर ते एकाच ठिकाणाहून दोन्ही पण फोटो कॅप्चर करायचे आणि अपलोड करायचे. आता आपण एक मिनिट लॉग आउट करूया.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनेलला शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.